कुछ पाकर खोना है, जीवन का मतलब तो आना और जाना है.
काय मालक, सकाळ सकाळी गाणं म्हणताय? अहो, तुमच्यासाठी मी उपवास धरते. वटसावित्री पौर्णिमेला दिवसभर आणि रात्रभर जेवण करत नाही, तर चव धरते. प्रत्येक सोमवार शुक्रवार उपवास धरते मी.
अगं, उपवास तू का धरते?
सात जन्मी मला ह्योच नवरा मिळावा.
आईला ही जन्म निघत नाही आणि सात जन्म म्हणते.
तुम्हाला कळणारच नाही बाईचं प्रेम किती असतं.
बायको, मला एक प्रश्न पडलाय बघ आता. तुम्ही उपवास धरता, बुधवार, सोमवार, शुक्रवार, सोमवार काय असेल ते, तुम्ही परत व्रत करता. तुम्ही एवढं करून सुद्धा नवऱ्याच्या अगोदर बायको का मरत नाही?
नवऱ्यानंतरची जबाबदारी ही बायकोची असते, लेकरा बाळाची, नातवंडाची.
मग जे तुम्ही उपवास करताय, तुम्ही व्रत पकडताय, याचा अर्थ काहीच नाही.
तुम्ही काही समजा, मी फक्त एवढे म्हणते की माझं काम ऐकणारा, हाजी हाजी म्हणणारा, मांजरासारख्या पाया पायामध्ये घुटमळणारा, माझं काम करणारा, भांडे घासणारा मला नवरा हीच पाहिजे.